नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांमध्ये आज आपण पाहणार आहोत, आबांना काळजी वाटत आहे ती म्हणजे अद्वैतची. चांदेकर घराण्याला श्राप आहे, मोठ्या मुलाचा कधीही संसार होत नाही आणि त्याच दिशेने आता अद्वैतचाही विचार चाललेला आहे. तो सतत कंपॅरिझन करतोय, तो तोलमाप करतोय त्याची आणि कलाची बराबरी करत आहे. हे मला काही सहन होत नाही. त्याच्या डोक्यात कोणीतरी हे खूळ भरवलं आहे, त्यामुळे तो असा विचार करत असेल. आता आबा जे म्हणत आहे त्या गोष्टीचा रजनीही विचार करते. त्यांनाही असं वाटतं की याच्या डोक्यात कोणीतरी खूळ भरवलं आहे आणि त्याला मार्गदर्शन योग्य मिळायला हवं. त्यानुसार रजनी त्याला विचारण्याचा प्रयत्न करते, तू काळजीत दिसतोय, तुझ्या डोक्यात काही विचार आहे का, माझ्याशी बोल, मनमोकळं कर. पण तो म्हणतो, नाही काकी, मी ना कामाचा विचार करत होतो, त्याच गोष्टीमध्ये मी गुंग झालो होतो, विशेष असं काही नाही. मग रजनी म्हणते, ठीक आहे, कधी मनमोकळं करावंसं वाटेल तर माझ्याशी बोल. इकडे कला खूप जोरजोराने मोठमोठ्याने फोनवर बोलते, ह्या गोष्टीचा त्रास होतो म्हणून ती गोष्ट त्याने त्या फळ्यावरती लिहिलेली असते. ही गोष्ट कलाला मान्यच नाही. आपल्या प्रत्येक व्यक्तीचा टोनिंग वेगवेगळा असतो, त्याने पार्टनरला कसं काय त्रास होणार. पण अद्वैत त्याच्या मतावर ठाम आहे. तो म्हणतो, आपण दोघं एकमेकांना अनुरूप नाही, आपण दोघं एकमेकांसोबत राहणे योग्य नाही. आणि असं बोलून तो खाली येऊन बसतो. त्यावेळेला सरोजही त्याला सांगते की तू तिच्या बाजूने विचार करू नको, ती चांगली वागते म्हणजे काही ती मनाने चांगली आहे असं काही नाही, ती स्वतःची बाजू तुझ्यासमोर मुद्दाम चांगली करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तू योग्य निर्णय घे, तुला अनुरूप असा जोडीदार मिळू शकतो, हिचा विचार सोडून दे. हे गोष्ट आता सगळी आबांनी ऐकलेली असते. आबांना ह्या गोष्टीचा आता सुगावा लागला आहे की अद्वैतच्या डोक्यामध्ये सरोजच काहीतरी खूळ भरवत आहे, त्यामुळे अद्वैत हा चुकीच्या दिशेने चालला आहे. आता आबा नवीनच ट्विस्ट आणणार. आबा आता अद्वैतसोबत जे करणार आहे ते पाहायला सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन ट्विस्ट आबांनी आणलेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. धन्यवाद.